नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण घरच्या घरी दुधाचा मसाला बनवून मसाला दूध बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मसाला दूध बनवण्यासाठी मी इथं एक लिटरला थोडं कमी दूध घेतलेलं आहे. हे दूध मी म्हशीचं घेतलेलं आहे, फुल फॅट क्रीम दूध घेतलेलं आहे. मी थोडंसं गरम करून घेतलेलं आहे अगोदरच दूध. यावर अशी घट्टसर साय आलेली आहे. साईसहितच आपल्याला हे दूध वापरायचं आहे. आता दूध आपल्याला गरम करायचं आहे, तोपर्यंत आपल्याला मसाला बनवून घ्यायचा आहे. दूध गरम होते तोपर्यंत इथं मी दूध गरम करायला ठेवलेलं आहे. सुरुवातीला आपल्याला गॅस मोठाच ठेवायचा आहे. मोठ्या गॅसवर आपल्याला हे दुधाला उकळी काढून घ्यायची आहे. एक उकळी आल्यानंतर गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. मोठ्या गॅसवर व्यवस्थित त्याला उकळी काढून घ्यायची आपल्याला दुधाला. दुधाला आपल्या उकळी आलेली आहे. तर गॅस आपल्याला बारीक करायचा आहे. बारीक गॅसवर आपल्याला हे दूध चार ते पाच मिनिट आपल्याला एकसारखं याला आटवायचं आहे दुधाला. आता आपण हे दूध दुसऱ्या गॅसवर ठेवून आपल्याला दुधाचा मसाला बनवायचा आहे. एक पॅन ठेवलेला आहे. यामध्ये घेतलेले आहेत मी आठ ते नऊ काजू, आठ ते नऊ बदाम आणि आठ ते नऊ पिस्ता घेतलेला आहे. आता आपल्याला थोडंसं एक गरम करून घ्यायचं आहे, जास्त पण भाजायचं नाही. एक मिनिटभर आपल्याला हे काजू, बदाम आणि पिस्ता थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. आपले ड्रायफ्रूट थोडेसे गरम झालेले आहेत. गरम करून घेतल्यामुळे यामधलं मॉइश्चर कमी होतं आणि हे लवकर बारीक होतात मिक्सरमध्ये. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि यामध्ये घालायचं आहे आपल्याला थोडंसं जायफळ घेतलेलं आहे मी आणि तीन हिरवी वेलची फोडून घेतलेले आहे, ते घालायचे आपल्याला. गॅस बंद केलेला आहे. पॅन आपला गरम आहे. थोडंसं आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे वेलची आणि जायफळ. आता आपल्याला हे पूर्णपणे थंड करायचं आहे, नंतरच आपल्याला याचा मसाला बनवायचा आहे. भाजून घेतलेले ड्रायफ्रूटसुद्धा आपले थंड झालेले आहेत. व्यवस्थित आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. आता मी इथे एक छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. भांडं घेताना आपल्याला एकदम कोरडंच घ्यायचं आहे. यामध्ये आता आपल्याला हे भाजून घेतलेले ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. यामध्ये घालायचं आपल्याला थोडंसं केशर. केशर घालणं ऑप्शनल आहे, पण कलर खूप छान येतो केशरमुळे आणि चवसुद्धा खूप छान लागते. आता आपल्याला हे पल्स मोडवर चालू बंद करून थोडंसं असं रवाळ काढायचं आहे. जसा थोडा जाडसर रवा राहतो त्या प्रकारे आपल्याला हे फिरवून घ्यायचा आहे मसाला.
अशा प्रकारे पल्स मोडवर मी हे मसाला बारीक करून घेतलेला आहे. याला एकसारखं जर फिरवलं तर याला तेल सुटू शकतं, त्यामुळे आपल्याला पल्स मोडवरच हे मसाला बनवून घ्यायचा आहे. म्हणजे असा थोडासा रवाळ होतो आणि तेल सुटत नाही याला. आता आपण एका भांड्यात काढून घेऊया कोरड्या. तर एका काचेच्या वाटीमध्ये आपल्याला हा मसाला काढून घ्यायचा आहे. काचेच्या वाटीत मी हा मसाला काढून घेतलेला आहे. आता यामध्ये घालायचे आपल्याला तीन चमचे मिल्क पावडर. मिल्क पावडरमुळे आपलं दूध असं दाटसर होतं आणि क्रीमी होतं. आपण जे मार्केटमधून मसाला आणतो दुधाचा त्यामध्ये सुद्धा मिल्क पावडर घातलेली राहते. तर व्यवस्थित आपल्याला हा मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. समस्त आपण जसा विकत आणतो त्याप्रमाणे आपला मसाला तयार झालेला आहे. तुम्ही बाहेरून जर मसाला आणला तर खूप महाग भेटतो. तुम्ही कमी पैशामध्ये आणि स्वस्तात घरच्या घरी असा मसाला तुम्ही दुधाचा बनवू शकता. अगदी मार्केटमधल्यासारखा आपण घरी मसाला बनवू शकतो. आता आपला दुधाचा मसाला तयार झालेला आहे. आता यापासून आपल्याला मसाला दूध बनवायचा आहे. मस्त आपला मसाला तयार झालेला आहे. तुम्ही फ्रीजशिवाय हे दोन महिने तुम्ही मसाला वापरू शकता, खराब होत नाही. आणि फ्रीजमध्ये जर ठेवला तर तीन ते चार महिने हे मसाला तुम्ही वापरू शकता. कोजागिरी पौर्णिमेलाच नाही तर तुम्ही एरवीसुद्धा मसाला दूध करून बनवून पिऊ शकता. चार ते पाच मिनिट हे मी दूध उकळून घेतलेलं आहे. थोडंसं असं दाटसर झालेलं आहे आपलं दूध, जास्त पण आटवायचं नाही आपल्याला. आता यामध्ये घालायचे आपल्याला साखर. मी इथं शंभर ग्रॅम साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता साखर घातल्यानंतर आपल्याला हे साखर पूर्ण विरघळून घ्यायची आहे. साखर घातल्यानंतर साखरेचं पाणी होतं आणि थोडंसं आपलं दूध पातळ होतं. तर आणखीन दोन मिनटं आपल्याला हे दूध एकसारखं आटवून घ्यायचं आहे. साखर घातल्यानंतर दोन ते तीन मिनिट मी दूध हे आटवून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचे आपल्याला पाव चमचा हळद. हळदीनं आपल्या दुधाला कलरसुद्धा खूप छान येतो आणि आपल्या आरोग्यासाठी सुद्धा चांगलं राहतं दुधामध्ये हळद घालून पिलेलं. मस्त कलर आलेला आहे आपल्या दुधाला हळदीनं.
आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला हे बनवून घेतलेला मसाला घालायचा आहे. इथे मी तीन चमचे मसाला घालणार आहे. मसाला घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला हे दूध मिक्स करून घ्यायचं आहे मसाला दुधामध्ये. असं मस्त दाटसर झालेलं आहे आपलं दूध. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, थोडीशी थंडी आहे, तर गरम गरम तुम्ही हे मसाला दूध पिऊ शकता हळद घातलेलं. आपल्या घशालासुद्धा खूप आराम मिळतो हळद घातलेल्या दुधानं आणि आपल्या शरीरासाठी सुद्धा फायदेशीर राहतं हे हळदीचं दूध. आता आपण गॅस बंद करून याला थोडंसं आपण थंड करून घेऊया दुधाला. तर दूधसुद्धा आपलं थोडंसं थंड झालेलं आहे, तर सर्व करून घेऊया. थोडंसं कोमट आहे दूध, असं मस्त कलर आलेला आहे. लहान मुलांना तर कळणारसुद्धा नाही की यामध्ये हळद घातलेली आहे. तुम्ही गरम गरम पिऊ शकता किंवा थंड करूनसुद्धा याला पिऊ शकता. मसाला दूध तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा मसाला घरी बनवून अशा प्रकारे मसाला दूध नक्की बनवा. कोजागिरी पौर्णिमा जवळ आलेली आहे, तर त्यानिमित्तानं तुम्ही अशा प्रकारे मसाला दूध नक्की बनवा. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंटद्वारे सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.